अजय, त्या राजाच्या राणीचं काय झालं?
अरे त्या राजाची लाडकी राणी त्याच्या म्हाताऱ्याला लई छळायची. काय बी द्यायची नाही, साधा कब्बर चहा बी द्यायची नाही.
आहे, आजीला चहा पाहिजे.
उठ सूट म्हातारीला चहा पाहिजे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपापातूर चहा चहा चहा, नुसता चहा.
ती राणी त्याच्या म्हाताऱ्या आईला साधा चहा बी द्यायची
देणार नाही. चहा साखर संपली या.
संपली म्हणून घेऊन आलोय. वाण्यानं चहा साखरेचं पुढे दिल्यात, मोहनरावांनी मागितलं होतं.
असं?
हा. नाही, त्या तमाशातल्या शेवंताबाई आहेत ना, त्यांच्या घरी द्यायचे.
इथे ही म्हातारी रोज पातेलभर चहा पिऊन चहा साखर संपवतीया, तर त्यांना कधी जमलं नाही. आणि आता त्या शेवंत्यासाठी चहा येऊ दे घरला, दाखवते त्याला माझा हिसका.
बघा. म्हातारे, चालू दे तुझी गोष्ट.
अरे त्या राजाची राणी त्याला काय बी द्यायची नाही, त्याला चहा
चहा मिळणार नाही. बंद कर चहा पुरण तुझं.
तुझी गोटी टाक.
काय रे पोरांनो, शाळेत नाही गेलं का?
शाळा ती काय असती? ए चल टाक गोटी.
बाल माफ करा, इथे कुठे शाळा?
पुढे बघा
तिकडे काय ताप आहे डोक्याला.
इथे कुठे शाळा?
शाळा इथं.
हा
अहो इथली शाळा कधीच बंद पडली. लय मास्तर आले न गेले, पण शाळा बंद.
आणि इथं कुणाला शिकायची इच्छा आहे?
आणि मी म्हणतो शिकून करायचं काय? इथं कुणाला अंमलदार व्हायचं का डॉक्टर व्हायचंय?
मरणाचा पाऊस पडतोय इकडं, पोटा पाण्यापुरतं मिळतंय आम्हाला, आणखी काय पाहिजे काय? मुस्कट वर कर. तुला नाही यायला म्हणतोय मी.